जय भीम, नमो बुद्धाय. भावानो बहिणो, कसे आहेत तुम्ही? आशा करते की सगळेजण चांगलेच असतील हं. हे बघा, मी मैत्रिणीच्या गावाला आली. मी बाल मैत्रीण आहे, इथं राहते बघा शेतामध्ये. हे बघा, हे तिचा आखाडा आहे. हे इथं शेळ्या आहेत, हे इथं ढोर आहेत. समोर तुम्हाला बाल मैत्रीण मी दाखवते. मी तिच्या शेंगा काढायला आली. हे बघा, ती माझी मैत्रीण आहे. ए जय भीम कर का, जय भीम कर. ती बघा करण्या झाली हसायली. बघा, तिच्या इथं आम्ही शेंगा काढायला बघा. चला, आम्ही आता शेंगाच्या वरात जातो. लय इकडं माळ आहे तर बघा, दिसाय काय तिकडं तळ आहे बघा. ए उत्कर्ष, ये तू. नाही ये की तू आम्हाला दाखव कुठं उपटायचे ते येलं.
याला लागूनच घ्या की
हो हो, आताच कुठं तहान लागणार आहे. चला तुम्हाला मी दाखवते आता भुईमुगाचं रान. अरे बापरे,
पडशील पडशील त्या हेडेच्या नादानं थोड्या आहेत बघ.
हे बघा, ते आत्यातून आले आता. यायला दिसले आहेत का? नाही दिसेना तुम्हाला. इकडं का रेंजही नाही लय. इकडं आलं तर बघा, लय इकडं मस्त करमायला, लय चांगलं वाटायला इकडं. नुसते माळ माळ आहेत इकडं, माळ आहेत बघा इकडं. हे तिकडं माळ दिसायचं. आणि हे आहे बघा, हे भुईमुगाचं वावर. हे बघा इथंच आहे. हे बघा, उठून काय शेंगा ठेवले आहेत इथे गेलं. पांढऱ्या शिपट आहेत बघा. हे बघा, आता मी पण उपटते बघा. हे बघा भावानं बहिणींनो, मी आता शेंगा काढायला आली. आता आडी करायली बघा. ये लवकर ये लवकर. लय दिवस झाला गेला नाही, लहानपणी काढ्या होत्या शेंगा माय. आमच्या काय गावाला शेंगा नाहीत काय नाही. माझ्या मैत्रिणीच्या गावाला आली बघा शेंगा काढायला. मी बाल मैत्रीण आहे, लयच मला म्हणते दरवर्षी की ये शेंगा काढायला, ये शेंगा काढायला. त्याच्यानं आलेच बघा आज. तिच्या शेतातच राहते बघा ती.
काही हो बनवलं तर बाहेर येलं उपटी तर हे जरा जरा झाड आली, माती येऊ नये म्हणून. आभाळा बी आले गडबड गडबड, काय सांगा मा. पाऊस येड्या माणसावानीच करायला कुठे गेलं ते मागं मागच लागलं. तर हे मी आडीवर नेऊन टाकती बघा. येलं.
चला.
मी खरं आता शेंगा झडकायले बघा, ही आडी केली इथं. हे बघा, अशी आडी करतात आणि जरा शेंगा पण काढल्यात बघा, आडी भरली म्हणून जराशा. लय लांब आलो आम्ही इकडं माळामध्ये. हे बघा, इकडे लय माळ आहे छान. हे बघा माळ बघा किती चांगलं आहे ते. तिकडं तळ पण आहे. आणि ही इकडे बघा, ही मैत्रीण आहे बघा, ती मी लय जीवाभावाची मी मैत्रीण आहे, तिच्याच मी शेतामध्ये आले बघा शेंगा काढायला.